एकही रुपया कोणाची देणगी न घेता, हाताला कधी पावती पुस्तकाचा स्पर्श न लावता, ना सरकार ना मानधन ना ट्रस्ट ना अनुदान, फक्त कीर्तनाचं हे घेतलेलं मानधन, या कीर्तनाच्या या मानधनावर, या थोड्याशा संख्येवर तेही या तीन चार वर्षात लोक द्यायला लागले. स्वतःची शिक्षण संस्था उभी केली ज्यामध्ये सामर्थ्यानं मुली सांभाळते मी. माझं स्वतःचं घर पत्र्याचं आहे, पण माझी संस्था आरशीशी आहे. कधी आलात तर नक्की या बार्शीला. बेसिक शिक्षणाबरोबर आम्ही आध्यात्मिक शिक्षणही देतो. माझे गुरुवर दत्त महाराज होके वेदांताचे महारथी आहेत, संहिता ते देतात. विचारसागरापासून ज्ञानेश्वरी गाथा, ज्ञानेश्वरी सामर्थ्याने हरिपाठ, विष्णू सहस्त्रनाम, शास्त्र, वेद, उपनिषद हा पुढचा भाग आला. सगळ्यात प्रथम तर मराठी व्याकरण, संस्कृत व्याकरण, त्याच्यानंतर संहिता, त्याच्यानंतर विचारसागर, त्याच्यानंतर वेदशास्त्र, मग kirtan, गायन, पेटी वादन सगळं. त्यामुळे महाराज लोक वाईट नसतात, कधी कधी वाईट लोक महाराज होतात. रानात तसली दिकनी स्त्री दिसली, सामर्थ्यवंत होते, धरलं तिच्या हाताला, चला. नारदी म्हणल्या तुला माहित नाही मी कोण आहे, गपे चल. नारदी म्हणल्या येड्या मी आताच बदलले, गपे. वडीत वडीत नील, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक, सप्ताह नाही पोरं झाली. दरवर्षी सप्त्याला एक पोरग. महाराज थोडी थोडकी नाही, साठ मुलं झाली. किती मुलं झाली? भूत लागले नारदाला साठ पोरं झाली त्याला. नाथ बाबांचं वर्णन आहे. अशी ढालगच पाठीमाग लागली, साठ मुलं झाली. नारदी म्हणले धनी साठी बी पोरच व्हावं, एखादी वारं घालाय तरी पोरगी असू द्या. एकसष्टावी मुलगी कपिला षष्टी, एकसष्ट लेकर. माय घरात दोन असले जीव किती दमतो ग. देव दोन बी शहाणी देत नाही, एक शहाणा असतं, एक येडा असतं. एक सगळं ऐकतो, दुसरं माणसं बघून मुदाम करतो की पाहुण्यात उड्या मारतो. त्याला माहितीये माणसात काय करते, नुसते दात खाती करते काय, पाहुणा गेल्यावर मार का खाणं होईना. आता दोनात एवढी तारा माय एक सटात किती असं, एक खात एक उठतं एक बसतं एक झोपतं, एक कटाळा आला म्हणले. असली लेकरं असला नवरा सांभाळेपर्यंत जीव दिलेला बरा. रातच उठल्या, कुंडात उडी मारली, जीव दिला, मेली नाही, जाग्यावर आली, शिंडी शिंडी. पुन्हा लुगड्यातलं धोत्रा. नारद म्हणले सुटलं काय की, पटविना पाण्याच्या बाहेर आले, पुन्हा काहीतरी व्हायच्या आधी पटकन गळ्यात हिनं घेतला हातात चिपळ्या चिपळ्या, नारायण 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 म्हणले हे लय बरं आहे. रुक्मिणी आईसाहेब दारातच हार घेऊन उभा होत्या. प्रेमाने म्हणले नारदराव. नारद लांबनच म्हणले नाही काय कशाचं नारदराव, रावच ठेवला नव्हता तुम्ही नारद. आईसाहेब आईसाहेब आईसाहेबच बरं आहे. पण मी काय म्हणतो, चुकलं होतं माझं तर तोंडाने सांगायचं, लय चुकलं होतं दोन चार हाणायच्या एकसठ बाळात पण तेवढे बरं कळा लय सोसलं. काय ती लेकर, काय ते नवरा. आता जिंदगीत कुठल्या बाईकडे बघणार नाही. सोनगावकर, मला वाईट नारदांचं वाटत नाही, मला काळजी तुमची. शेवटी ते अधिकारी होते, त्यांच्याकडे अधिकार होता. त्यांचं एकदा चुकलं तर त्यांना एवढं भोगावं लागलं. तुम्ही पोरीचा डीपी दिसला तरी झुमकरू करू झुमकरू करू, कसं होईल तुमचं? तुमचं अर्ध आयुष्य तर भंगार गेलंय, तुझ्यासाठी गेले म्हणा. नालायका, जेवढे गेले तेवढे तुझ्यासाठीच गेले रे बाबा. कसं होईल तुमचं? जाऊ द्या, पहिलाच दिवस आहे सप्त्याचा, काळजी करू नका. जे झालं ते आजपर्यंत जे झालं ते मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे.
पाहू नका, पुढे आहे का?
आजपर्यंत जिथे कुठे चुकलं असेल प्रारब्ध वाईट म्हणायचं आणि सोडून द्यायचं. इथून पुढे मात्र दृष्टीनं फिरे माघारी, दृष्टीनं फिरे माघारी,
हा दृष्टीन फिरे माघारी, दृष्टीने फिरे माघारी,
तुझ पाहता सामोरी,
तुझ पाहता सामोरी,
तुझ पाहता सामोरी,
हा तुझ पाहता सामोरी,
दृष्टीनं फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया.
दृष्टीन फिरे माघारी, माझे चित्त तुझे पाया, पाया माझ्या.
ज्याच्यामुळे ही नजर अखंडितपणे चंचल राहते त्या मनालाच तुझ्या चरणी लागलं देवा. आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया भाग गेला.
देखलिया सिंह गेला.
सगळ्यात बेकार आहे विवेकाते भुलवी, संतोषाशी चाड लावी, बैसे जे तरी हिंडवी दाही दिशा. असं असणारं मन जे विवेकी माणसाला सुद्धा अविवेकी बनवतं. देवा तुझ्या चरणी लावलं, आता चिंता राहिली. सगळ्यात चंचल आहे. चंचलतेचे दहा प्रकार. मनोमत करो मेघो माननी मदनो मरुत महा मधुमरकटो मत्समकार दश चंचल. पहिलं मन आहे, एवढं चंचल आहे. माकडाला दारू पाजली, कोणाला? हा, माणसं म्हणतात पिल्यावर कळत नाही. कसं कळत नाही? आता मार मार बायकोला रात्री मारतं, सकाळी तिलाच म्हणतं नव्हतं ग मारायचं, पिल्यावर कळत नाही. एवढंच बरं कळत नाही. हात वाळायचा बरं कळतो. आता काय करायचं, पिलाना टोपल्यावर शेळीच्या लेंड्या समोर नेऊन ठेवायच्या. त्यांना म्हणायचं काळी मनुका ताकद वाढती, गोड लागतात, खावा.
खातील का? कळतं हो त्यांना. आणि ते डोक्यातलं काढा. दारू इंजेक्शन औषधाने दारू सुटत कधीच नाही. मनावर ताबा असल्याशिवाय ना व्यसन सुटतं ना परमात्मा मिळतो. मनावर ताबा आणि त्याच्यासाठी युक्त आहार विहार नेम इंद्रियाशी अशी जर इंजेक्शन दारू सुटली असती तर महाराष्ट्राच्या बायकांनी मंगळसूत्र ऐकलं असतं, पण इंजेक्शन आणलं असतं आणि असं झोपीतच दिलं असतं, घे घे आई शपथ दिलं असतं महाराज, त्रासलंय.
सार.
पण हे झालं त्याचं कारण संगत आहे. कायम व्यसन लागतं ते संगतीमुळे, मग ते चुकीचं असू द्या किंवा चांगलं असू द्या. संताची संगत लागावी, कान्होपात्रेनं मंदिराच्या गाभाऱ्यात समाधी मिळवावी, नाहीतर संगत जगात विश्वात दोन नंबरचे विद्वान द्रोणाचार्य, एक नंबरचे विद्वान दशरथ राजा. द्रोणाचार्याने इतकं सामर्थ्य मिळवावं, विठेवरचा मालक कृष्ण अवतारामध्ये त्यांच्या चरणाला हात लावल्याशिवाय रथात बसत नाही, एवढं अधिकारी व्यक्तिमत्व त्यांचा मुलगा संगतीमुळे नाव वाया गेला, नाव अश्वत्थामा. संगत इन्मिकाची, दुर्योधनाची, दुःशासनाची, जयद्रथाची, शकुनी मामाची. इन्मिक तो नालायक ज्याला द्रौपदीच्या चोळीची गाठ सुटलेली सगळ्यात पहिल्यांदा दिसली. दुर्योधन तो ज्याने संगतीचा, ज्याने मित्रत्वाचा चुकीचा वापर केला कर्णाचा. दुःशासन केसाला धरून ज्यांनी द्रौपदीला ओढलं. शकुनी ज्याच्या नालायकपणामुळे हे सगळं घडलं, आणि तो जयद्रथ अभिमन्यू पडलेला असताना त्याच्या चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेऊन त्याच्या मानेवर लात घातली. असल्या लोकांची संगत लागली. जगाचा मालक ज्यांना गुरु समजतो त्यांचा मुलगा सुद्धा वाया. कोण आहे आपण? म्हणून माझे चित्त तुझे काहीच नको देवा, हे मन दुसरीकडे जाताच कामा नाही, दृष्टी न फिरे मग काय. मन इतकं चंचल, माकडाला दारू पाजली, दारू पाजल्यावर विंचू चावला, विंचू चावल्यावर भूत लागलं, माकड किती पळन. मर्कटो सुरापानम यत्र वृश्चिक दंशनम तन्मध्ये भूतसंचारो यद्वा तद्वा भविष्यते. याला स्थिर करायचंय, माझ्या मना लागो नित्य गोविंद.
छंद गोविंद.
एकदा गोविंदाचे लागलं मग देह जाओ अथवा पांडुरंगी जीव दिला. एकदा मन देवाचरणी गेलं मग काय. भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्च गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम मनोज गर्व मोचनम विशाल लोल लोचन अनंग रंग सागरम नमामि कृष्णनाग. भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंद नंदनम. कळलं? पण नाही कळलं तरी चिंता करू नका. चहुविधी जाणं साई शास्त्री कारण अठराई पुराण हरी उच्चारणी हाच अर्थ होता याचा.
हरिसिगासी अनंत वापरस.
पुण्याची गणना सोप आहे. भजे व्रजे कमंडनम समस्त पाप खंडनम सुपिच्छ गुच्छ मस्तकम सुनाद वेणु हस्तकम मनोज गर्व मोचनम विशाल लोल लोचनम अनंगरंग सागरम नमामि कृष्णनागर.
असं देखणं स्वरूप तुझं पाहिलं, राज्यसुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा, तुला पाहिलं आणि माझ्या मनाचा सगळा गर्व निघून गेला. तुला पाहिलं, तुला भजलं आणि अखंडितपणे माझ्या आयुष्यातलं होतं नव्हतं तेवढं पाप नाहीसं झालं, अधिकारी झालो आणि तुझ्या दारी येऊन स्थिरावलो. माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया.
हो माझे चित्त तुझे पाया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया.
जीवापेक्षा जास्त जीव तुला लावला. आता तुझ्यात आणि माझ्यात वेगळं काय राहिलं? साडे सोळा वर्षाची कान्होपात्रा वेश्येची पोरगी ज्ञानोबारायांना वचन देते, काही झालं देवाचं दार सोडणार नाही. पायात चाळ, गळ्यात विना, हातात चिपळ्या घेऊन.